नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हळद पिकामध्ये दुसरा खताचा डोस कधी आणि कोणता घ्यायला पाहिजे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याआधी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा. मित्रांनो, हळद पीक हे जवळपास साठ ते पासष्ट दिवसाचं झालेले आहे आणि अशातच आपण हळद पिकामध्ये दुसरा खताचा डोस घेत असतो. मित्रांनो, मागील पंधरा दिवसापासून सतत पाऊस चालू असल्यामुळं हळद पिकाची वाढ ही थांबलेली आहे आणि आपल्याकडं बरेच शेतामध्ये पाणी साचलेले आहे, बरेच शेतं चिबडलेले आहेत, तणकटानं भरलेले आहेत. तर हे कामं झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी हळदीमध्ये दुसरा खताचा डोस आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. जवळपास माती लावून झाल्याच्या नंतर आपल्याकडं सध्या रेझरच्या साहाय्यानं किंवा मशीनच्या साहाय्यानं आपण माती लागवड चालू झालेली आहे आणि माती लागवड केल्याच्या नंतर आपल्याला हा खताचा दुसरा डोस घ्यायचा आहे. तर यामध्ये मित्रांनो, मुख्य करून आपण हळद पिकामध्ये पानाची लांबी, रुंदी आणि जाडी, कलर हा वाढण्यासाठी आपण ह्या खताचा डोस घेत असतो. सोबतच पिकामध्ये चांगली वाढ आणि जारवा चांगला विकसित झाला पाहिजे यासाठी देखील हा खताचा दुसरा डोस घेतला जातो. प्रामुख्यानं मित्रांनो, दुसरा खताचा डोस हा हळद पिकामध्ये अधिक फुटवे येण्यासाठी घेतला जातो आणि यामध्ये आपल्याला त्या पद्धतीचे खतं निवडायचे आहे जेणेकरून आपल्या हळद पिकामध्ये आपल्याला अधिक फुटवे मिळाले पाहिजे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला डी ए पी या खताचा प्रामुख्यानं वापर करायचा आहे. डी ए पी हे बारा एकसष्ट झिरो या खताचं प्रतिरूप आहे, म्हणून आपल्याला एकरी शंभर किलो डी ए पी या खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो, हळद पिकाची वाढ जर चांगली झालेली नसेल तर या ठिकाणी पंचेचाळीस किलो युरिया किंवा पंचवीस किलो अमोनियम सल्फेट दोन्हीपैकी कोणतंही एक खत आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. सोबत मित्रांनो, पंचवीस किलो पोटॅश या खताचा देखील आपल्याला वापर करायचा आहे. सोबत आपल्याला पंचवीस किलो मॅग्नेशियम आणि चाळीस किलो सिलिकॉन या खताचा देखील आपल्याला वापर करायचा आहे. मित्रांनो, सिलिकॉन घेणं खूप गरजेचं आहे. सिलिकॉन वापरल्यामुळं आपल्या पिकामध्ये किडीसोबत आणि रोगासोबत लढण्याची क्षमता वाढत असते आणि वातावरणाच्या बदलामुळे येणाऱ्या ताणाला सहन करण्याची क्षमता आपल्या पिकामध्ये येत असते. त्यामुळे आपल्याला सिलिकॉन एकरी चाळीस किलो या खताचा वापर करणं खूप गरजेचं आहे. तसंच मित्रांनो, रूट झोन डेव्हलपमेंटसाठी आपल्या हळद पिकामध्ये आपल्याला झाईमचा देखील वापर करणं खूप गरजेचं असते. मार्केटमध्ये बरेच झाईम उपलब्ध आहे. बायोझाईम असेल, प्लॅन्टोझाईम असेल, बायोपॉवर असेल, यासारखे झाईम आपल्याला पंचवीस किलो प्रति एकर या प्रमाणात घेऊन आपल्याला या खताच्या डोसमध्ये याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, हे वापरत असताना आपल्याला सल्फर दहा किलो याचा देखील वापर करणं खूप गरजेचं असते, कारण जमिनीचा पी एच बॅलन्स करण्याचं काम आणि खताचा अपटेक वाढवण्यासाठी आपल्याला नक्कीच सल्फरचा हा वापर खूप गरजेचा असतो. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपण जर खताचा दुसरा डोस जर घेतला तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी पानामध्ये लांबी, रुंदी, जाडी आणि कलर हा विकसित झालेला आपल्याला पाहायला मिळेल, वाढलेला पाहायला मिळेल. सोबतच हळदीची वाढ आणि जो जारवा आहे आणि फुटवे जे आहेत हे आपल्याला या ठिकाणी चांगले विकसित झालेले पाहायला मिळतील. तसंच मित्रांनो, हळद पिकामध्ये तंतुमय मुळांचा चांगला विकास करण्यासाठी आणि फुटव्याची संख्या चांगली येण्यासाठी आणि कंदसड नियंत्रित करण्यासाठी आपल्याला क्राटोस या जैविक टॉनिकचा वापर करणं खूप गरजेचं आहे आणि याची सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलमध्ये हा व्हिडिओ उपलब्ध आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो नक्की तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि त्याचा वापर नक्की करा. तसंच मित्रांनो, हळद पिकामध्ये सध्या स्थितीमध्ये पानं फाटण्याचा जो प्रादुर्भाव आहे हा आपल्याकडे चालू झालेला आहे, त्याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ नक्कीच चॅनलवर लवकर पडणार आहे. त्यासाठी Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.